या परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना बहात्तर हजार रुपये शिष्यवृत्ती, त्यासोबत मोफत गायडन्स, त्यामध्ये तुमच्या मैदानी चाचणीपासून तर लेखी परीक्षेपर्यंत प्रत्येक गोष्ट शिकवली जाणार आहे. ही कोणत्या एक्झामसाठी आहे? तर अग्निवीर पोलीस भरतीपासून बँकिंग असेल, सरळ सेवा असेल, MPSC असेल किंवा UPSC असेल, प्रत्येक परीक्षेसाठी आहे. कोणत्या विद्यार्थ्यांसाठी आहे? सध्या जे अर्ज चालू होणार आहेत ते आहेत अनुसूचित जाती म्हणजे एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी. एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे बार्टी नावाची संस्था आणि एस सी मधलेच परंतु जे मातंग आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी संस्था काढलेली आहे, तिचं नाव आहे आरटी. आता ह्याचे फॉर्म चालू होणार आहेत, ह्याच्यामध्ये शिष्यवृत्ती मिळणार आहे, त्याच्यासाठी एक लेखी परीक्षा आहे. त्या लेखी परीक्षेसाठी जे आवश्यक गायडन्स आहे ते आपण तुम्हाला मोफत देणार आहोत. सगळ्यात महत्वाचं, जे टेंडर निघत आहेत, ज्या संस्था तुम्हाला शिकवणार आहेत, ज्यांना त्याच्यामध्ये आर्थिक लाभ आहे, त्याच्यापैकी आम्ही कोणीही नाहीत आणि आम्ही कोणाचंही प्रमोशन करणार नाहीत. तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल तर आम्ही जो गुगल फॉर्मची लिंक दिली, स्टोरीमध्ये टाकली आणि महाराष्ट्र अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, ती तुम्ही भरून टाका. सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला जे अडचणी येतात, जसं की तुम्हाला डुप्लिकेट साहित्य वाटलं जातं, टॅब देऊ असं सांगितलं जातं आणि हजार रुपयाचा कुठला तरी डुप्लिकेट कंपनीचा साधा टॅब तुम्हाला तुमच्या हातात दिला जातो. शूज तीन हजार रुपये किंमत टाकली जाते आणि अक्षरशः तीनशे रुपयाचा सगळ्यात भंगार शूज तुमच्या हातात दिला जातो, जो डुप्लिकेट नायकेचा असतो. किंवा बाकीचं सुद्धा जे पुस्तकं आहेत, ते पुस्तक समजा एखाद्या पुस्तकाची किंमत सातशे रुपये आहे तर तुम्हाला ते डायरेक्ट सातशे रुपयांनी दिलं, दिलं जातं. मुळात ते मार्केटमध्ये चारशे रुपयाला सुद्धा मिळून जातं. तीस पस्तीस चाळीस टक्के डिस्काउंट आता प्रत्येकच दुकानात मिळतो. अशा पद्धतीने तुमची जी वेगवेगळी फसवणूक होते, अनेक ठिकाणी शिकवलं जात नाही, या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही तुम्हाला आता परीक्षेचे फॉर्म सुटल्यापासून तर तुमचं सगळं प्रशिक्षण संपेपर्यंत, शिष्यवृत्ती तुमच्या अकाउंटला येईपर्यंत आम्ही गायडन्स करणार आहोत आणि प्रत्येक अडचणीला उभे राहणार आहोत.